आणि आपलं बहुमूल्य मत द्यावं ही मी त्यांना आग्रहाची आपल्या परिसरातील सगळ्यांनाच विनंती करतो.
बारा दोन आम्ही कामं केली दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस. दिनकर अण्णा पाटील हे सभागृह नेते होते. त्या सभागृहामध्ये त्यांच्यासोबत आम्ही सर्व उपोषणाला बसलो होतो.
मला आमदार का व्हायचं माहिती का? मग मी नवीन कंपन्या आणण्याचा प्रयत्न करील, बंद कंपन्या चालू करण्याचा प्रयत्न करील. रात्रीत रात साहेब ठाकरेंनी सांगितलं, मी I T park आणणार आहे, दिनकर पाटलाला निवडून द्या. मी I T park, I T hub, पाण्याचा प्रश्न सोडवील. सिडकोचा सर्वात मोठा प्रश्न होल्ड फ्रीचा, शेतकऱ्यांसाठी काम करील, ज्या बेरोजगार मुलांना रोजगार देईल, जी कंप इंडस्ट्रीजमध्ये कंपनीमध्ये कामाला होते ते रिटायर झाल्यावर त्यांना पेन्शन किती मिळते? कोण इथं कंपनी कामगार? तुम्हाला पेन्शन किती आहे? तीन हजार, सतराशे, पाच हजार, ए तीनशे, चारशे, पाचशे पासून तीन हजारापर्यंत. बाबा तुम्ही कुठं होते नोकरीला? आता पेन्शन किती आहे बघा, यांना बावीस तर तुम्हाला तीन. मग त्याच्यासाठी काही ताईंनी काम केलं का हो? का एखाद्या ते आपला प्रश्न मांडावा केला ना?
नाही म्हणजे मी आधी ग्रेड केलं मग नंतर.
ओके, तुमचं मत द्या मला, मी लय काम करणार माणूस आहे. तुम्हाला दिलेले शब्द पाळेल मी, एक शब्दात खोटं. मी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा भक्त आहे, भगवान श्रीकृष्णाचा भक्त आहे आणि मी खोटं बोलत नाही, बोलणार पण नाही. मी राजकारणात जरी आहे तरी खोटा बोलणार नाही. तुम्हाला दिलेले शब्द सगळे पाळेल.